बघू शकता तुम्ही किती छान असे मस्त लाडू आलेले आहेत आणि फक्त दहा मिनिटात अगदी सुंदर असे लाडू झालेले आहेत. सर्वप्रथम सर्वांना राम राम. आज आहे संक्रांत, तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे संक्रांत तरीसुद्धा मला डबे करून द्यावे लागले. आता पुरण टाकावं लागतं, आगाऱ्या टाकाव्या लागतात, म्हणून मी पुरणसुद्धा टाकितलेले आहे फक्त दोन मेंबरांसाठी. आणि आज मला काय काय करायचे आहे व्हिडिओ बघत राहा आणि हा पूर्ण व्हिडिओ बघाल तर आज काहीतरी विशेष होणार आहे, तुम्हाला कळेलच. आणि मी केसांसाठी काय वापरते आता मी या ठिकाणी तुम्हाला एक वस्तू दाखवणार आहे, ती अतिशय फायद्याची आहे. मी माझ्या केसांना काय लावते आणि माझे केस खूप लांबसडक होते, कुवारी होती तेव्हा, आता तर खूप गळून गेले, पण गळणारे केस टाल पडणार होती माझी, खूप गळायचे रोज ना रोज. त्यासाठी मी शिकाकाई आवडा असं वापरते. शिकाकाई आवडा रिठा या तीन वस्तू मागच्या वेळेस मी मागवल्या होत्या, मला दोन महिने पुरल्या, एक एक पाव मागवल्या होत्या मी सर्व. तर ह्या वेळेस फक्त शिकाकाई आणलेली आहे, म्हणजे भेटलेल्या नाही किंवा स्टॉक नसेल दुकानात त्यावेळे, त्यामुळे. आणि ह्या शिकाकाईला मी काय करणार आहे, उन्हात टाकेल, कुटून घेईल आणि एक डब्यामध्ये स्टोअर करून ठेवेल आणि ती एवढीच पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकेल, एक कपभर झालं तोपर्यंत उकळू देईल आणि मग त्याच्याने हे डोकं धुईल, चाळणीने चाळून डोकं धुवायचं, अगदी शॅम्पू वगैरे काहीच लावत नाही. तर तुम्ही सुद्धा तुमचे डोकं गळत असेल तर खरी नक्कीच ही शिकाकाई वापरू शकता. बघू शकता किती कणकणीत आहे आणि या शिकाकाईने डोळे सुद्धा खूप आकरतात. तर कृपया करून डोळे लावूनच तुम्ही याचा यूज करा. तर बघत राहा व्हिडिओ. आज संक्रांत आहे तरीसुद्धा मुलांना सुट्टी न होती, ट्युशन होती, म्हणून दोघं मुलांना मी डबे दिलेले आहे. इकडे मेथी आणि बटाट्या चिप्स असतात त्याची भाजी केलेली आहे, म्हणजे बटाटे कापून चिप्स करून घेतलेले आहेत. खूप छान लागते ही भाजी आणि मुलांना कोरडीच भाजी डब्यात आवडते. दप्तर ओलं होतं, वह्या पुस्तके तेलाचे भरतात म्हणून.
मी तर कर रे शेंगा
तिकडच्या साईडला केलेली आहे मी चवडी आणि वालपापडी, म्हणजे वालच्या शेंगा आणि चवडीचे दाणे होते एक वाटीभर, त्याची मिक्स भाजी करून दिलेली आहे.
मेथी.
म्हणजे मुलांच्या जेणेकरून पोट भरेल आणि जेवण पोटभर केलं की मुलं आजारी पडत नाही आणि दवाखान्याचा खर्च वाचतो. या ठिकाणी भाज्यांसोबत मी पोळ्यांची कणिक भिजून घेतलेली आहे आणि सकाळी आठच्या अगोदर मुलं जातात म्हणून मला आठच्या अगोदर हा हे सर्व करावं लागतं. म्हणून बघू शकता तुम्ही काय आहे ना, मी पोळ्यांची कणिक आहे ना खूप मळते आणि तेव्हा पोळ्या करायला मला फटाफट इझी जातात. मळल्यानंतर मी तेल त्या लावून अजून मळते म्हणून पोळ्या नरम येतात आणि खूप छान चावायला मस्त जातात आणि पोळ्यासुद्धा खूप नरम राहतात दिवसभर का राहिल्या राहेना. आणि डबांमध्ये मुलांना चांगल्या पोळ्या राहिल्या तर मुलं खातात.
आता या ठिकाणी मी कुकर लावलेला आहे. इकडे माझी कांदी भोजायची चाललेली आहे, लाईट गेलेली आहे म्हणून अंधुक दिसेल. आणि इकडे पुरण झालेलं आहे. आता करते मी फटाफट स्वयंपाक. या सगळेजण पुरणपोळी खायला. आता सर्व कामं संपली माझी, किचन ओटा पुसून झालेला आहे, भांडी धुणं आणि पुरणाचं जेवण असतं त्या दिवशी खूप कामं असतात. आता मला सर्व कामं आपटून आता लाडू बांधायचे आहेत. ते कशाचे? मुरमुऱ्याचे. तर संक्रांत आहे त्यामुळे म्हटलं अर्धा किलो लाडू मुरमुऱ्याचे बांधून घेऊया. तर चला तर मग रेसिपी बघूया आपण मुरमुऱ्यांच्या लाडूंची. आता मी घेतलेला आहे ते अर्धा किलो गूळ आणि त्याच्यात मला हे अर्धा किलो मुरमुरे घ्यायचे आहेत. आणि मुरमुरे कमी किंवा अधिक होऊ शकता, पण याच्यात मी आता थोडं पाणी टाकणार आहे चासणी करण्यासाठी. तर ही चासणी होते तोपर्यंत आपण मुरमुरे आपण गाळून घेऊया. मुरमुरे गाळल्यावर
या ठिकाणी मुरमुऱ्यांमध्ये अतिशय घाण असते म्हणून मी गाळूनच घेते. म्हणजे मुरमुऱ्यांची जी का साल असते ती साल, खाडी, माटी, कुटी, पावडर सर्व काढूनच घेते. बघू शकता तुम्ही किती घाण निघत असते.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता कशी चासणी झालेली आहे. तर आपण बघूया याच्यात. तर चासणी ही गोडा होण्यात आलेली आहे, ही बघू शकता तुम्ही. थोडी व्हावी लागेल अजून. बघा याची अशा प्रकारे आता ही चासणी लाडूंसाठी बराबर आहे. आता आपण ही चासणी मुरां मुरमुऱ्यांमध्ये टाकूयात.
आता या लाडूंमध्ये अर्धा किलो मुरमुऱ्यांमध्ये पूर्ण चासणी अर्धा किलो तु गुळाची चासणी टाकून दिली आहे. आणि चासणी टाकल्याबरोबर आपल्याला पटापट एकजीव करून घ्यायला पाहिजे, हलवून घ्यायला पाहिजे, कारण की मुरमुरे आणि चासणी एकत्र लवकर झाली तर ठीक आहे, नाही तर चासणी एकाच ठिकाणी बसेल. म्हणून आपण पटापट तिला मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करूया पटापट, न न वेळ घालवता. एक दुसऱ्या व्यक्तीला टाकायला सांगा आणि आपण पटापट मिक्स करून घेऊयात. हे लाडू बांधताना पण पटापट बांधावे लागतात आणि जास्त वेळ करावा लागत नाही. दोन लोक तीन लोक असले तर पटापट ते सहज होईल आणि जास्त वेळ जर लावला तर ते चासणी एका जागी बसेल, कडक होईल आणि लाडू जमणार नाहीत. बघू शकता तुम्ही. आणि जे पाण्याच्या हात लावून लावून आपल्याला बांधावे लागतात, नाहीतर ते लाडू आपल्या हाताला चिकटतात. न चिटकायला पाहिजे म्हणून बघू शकता तुम्ही दुसरीकडे माझा मुलगा बांधत आहे, त्याच्या हाताला लाडू चिटकत आहे, त्याने पाणीच लावलं नाही. मग बघू शकता तुम्ही माझ्या हाताला एक पण दाणा चिटकलेला नाही. आपल्याला हातांना पाणी लावून त्या अशा प्रकारे लाडू बांधायला पाहिजे. तर ब पटापट असे लाडू बांधून झालेले आहेत. संक्रांत आहे म्हणून मायना असतो आणि मुलांना पण खूप आनंद असतो की घरात तर मेथीचे लाडू आहेत, मग हे काय बांधायचे, पण आनंद मुलांना मुरमुरांचे लाडू खायच्या. म्हणतं सण आहे तर बांधूया आणि तुम्हाला पण दिसेल तर आम्ही गावाकडे कसे लाडू बांधतो मुरमुऱ्यांचे वगैरे. या ठिकाणी मी थोडे मोठे लाडू घेतलेले आहेत, नाहीतर मुरमुऱ्यांचे लाडू नेहमी ला ला लहानच असतात, कारण की मी ते अर्धा किलो मुरमुऱ्यांचे लाडू बांधायला एकटी लाडू बांधत आहे म्हणून म्हटलं मुलाला तर एवढं जमणार नाही, पण तो पण मदत करत आहे माझी. या ठिकाणी बघू शकता तुम्ही किती मोठा लाडू बांधत आहे तो, म्हणजे त्याचा हात मोठा आहे म्हणून तो मोठा दोघं हातांनी <laughs> बघू शकता तुम्ही कसे लाडू बांधत आहे. आणि मी एका हाताने छोटे छोटे बांधत आहे, म्हणजे मीडियम साईज आहे माझे, छोटे पण नाही. आणि लाडू बांधताना काय करावं लागतं, अशा प्रकारे हलवावं लागतं, नाहीतर ते लाडू तुटून त्याच ठिकाणी ढिसरतात. चासणी माझी पक्की आहे तशी तर, पण ढिसरणार नाहीत, पण त्यांना आहे ना असं हलवावं लागतं जेणेकरून लाडू गोल गोल राहतील आणि ढिसरापणा त्याला येणार नाही. आणि मग बघू शकता तुम्ही असे लाडू किती सुंदर असे लाडू आहेत.
या ठिकाणी पूर्ण लाडू बांधून झालेले आहेत. किती सुंदर असे दिसत आहेत आणि मुलांना पण खूप आनंद आहे. <laughs> लाडू बांधत असतानाच मुलांनी खायचं सुरू केली. मोठे होतात तरी लहानपण आईजवळ राहतच मुलांचं. बघू शकता तुम्ही. तर कशा प्रकारे चि इकडचे लाडू हलवले तोपर्यंत तिकडचे चिटकले, म्हणून त्यांना हलगत हात लावून मी उचलून घेत आहे. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे गडबड लोटे हलवत आहे मी लाडूंना. बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही किती छान असे मस्त लाडू आलेले आहेत आणि फक्त दहा मिनिटात अगदी सुंदर असे लाडू झालेले आहेत. दाखवते मी तुम्हाला. बघू शकता किती मस्त लाडू आलेले आहेत. अरे तर करा तुम्ही पण थोडे, कारण की मी एकटी असते बांधायला म्हणून मी थोडे मोठे लाडू बांधलेले आहेत आणि चासणी तंग झालेली असती, त्यामुळे मी आता हे लाडू बघू शकता तुम्ही किती सुंदर असे आलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि सगळे सगळे या.